SC ST आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल आला. आता या निकालामुळे नेमके कोणावरती काय परिणाम होतील याची चर्चा सुरू झाली. याचे सामाजिक दुष्परिणाम काय असतील, याचे सामाजिक फायदे काय असतील, या गोष्टींबद्दलही चर्चा सुरू झाली. परंतु या गोष्टीमुळे राजकीय दुखणं नक्की तयार होणार आहे आणि हे राजकीय दुखणं नेमकं काय असणार आहे तेच आपल्याला जाणून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर आपल्याकडे घटनात्मक आरक्षण हे SC आणि STचं आहे. त्याच्यानंतर OBC आरक्षण हे नंतर लागू झालेलं आरक्षण आहे आणि या OBC आरक्षणानंतर आपल्याकडे EWSचं आरक्षण आलं, त्यानंतर दिव्यांगांचं आरक्षण आलं आणि आता SEBC हे पण आरक्षण आपल्याकडे अस्तित्वात आहे. आता या सगळ्या आरक्षणांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर OBC आरक्षणाचा वाटा जो आहे हा सगळ्यात मोठा आहे. त्याचे कारणही तसे आहेत, कारण OBC मध्ये येणारी जी काही जनसंख्या आहे त्या जनसंख्येच्या माध्यमातून, त्या जनसंख्येच्या प्रमाणातून हे आरक्षण देण्याचा एक प्रयोग करण्यात आला होता आणि म्हणून OBCंना एक मुख्य आणि मोठं आरक्षण देण्यात आलं. परंतु हे आरक्षण देत असताना एक गोष्ट चर्चेला गेली, ती म्हणजे हे आरक्षण जर आपण काही शेकडो जातींना एकत्र घालून जर देत असेल तर त्यातील काही प्रबळ जाती, त्यातील काही मुख्य जाती या आरक्षणाचा भरपूर फायदा घेतील आणि इतर जातींना मात्र तो फायदा भेटणार नाही. आणि म्हणून मग प्रत्येक प्रवर्गाला, त्या प्रवर्गातील उपवर्गाला एक प्रोटेक्शन देण्यासाठी एक ब्रॅकेट घालण्यात आलं की या समाजाचं रिझर्वेशन एवढं एवढं असेल, म्हणजे असणार सगळे OBCच, परंतु त्याच्यामध्ये उपवर्ग करण्यात आले. आणि या उपवर्गीकरणाचा फायदा असा झाला, राजकीय फायद्याबद्दल मी बोलतोय, प्रत्येक समाजामध्ये एक नेता जन्माला आला, प्रत्येक समाजाच्या प्रतिनिधित्वासाठी लढणारा एक नेता जन्माला आला आणि त्यातून कित्येक राजकीय नेते उदयास आले, त्यांचं राजकारण झालं, सगळं झालं. समाजाला फायदे झाले की नाही हा वेगळा विषय आहे, तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करत नाही. परंतु प्रत्येक जातीमध्ये नेते जन्माला आले असं एक चित्र तयार झालं आणि म्हणून OBC समाज हा एकसंध राहिला नाही. खरं तर त्यांना एकसंध होण्यासाठी जरांगे पाटलांनी भाग पाडलं, हा आत्ताचा राजकीय विषय, सामाजिक विषय झाला. आता असंच उपवर्गीकरण करण्यात येणार आहे SC आणि ST मध्ये. खरं तर SC आणि ST समाजामध्ये सुद्धा कित्येक वेगवेगळ्या जाती एकत्र येतात. खरं तर त्यातील सगळ्या जाती भारतभरातील वेगवेगळ्या नावांनी असलेल्या या जाती या आरक्षणामध्ये येतात.
परंतु आपण फक्त महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं, एक उदाहरण देऊन जर बोलायचं झालं तर आपल्याकडे दोन प्रबळ समाज या SC कॅटेगरीमध्ये येतात, त्या व्यतिरिक्तही वेगळे त्याच्यामध्ये येत असतात. त्याच्यामध्ये आपण दोन लोकांचं जर कंपॅरिझन केलं तर एक महार समाज जो या SC कॅटेगरीमध्ये येतो आणि दुसरा एक मांग समाज येतो. आता महार समाजाबद्दल जर बोलायचं झालं तर हे पक्के आंबेडकर अनुयायी आपण त्यांना म्हणू शकतो, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर जे नवबौद्धही झाले, त्या प्रमाणामध्ये मांग समाजाने बौद्ध धर्म हा तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये स्वीकारला नाही. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा अगदी फक्त महार असेल, मांग असेल किंवा या व्यतिरिक्त अवघ्या भारतभरातील प्रत्येक जातीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहेत. खरं तर आपण त्यांना जातीय चष्म्यातून बघतच नाही, आपण त्यांना देशाच्या चष्म्यातून बघतो. परंतु जे लोक आंबेडकर अनुयायी होते, सुधारणावादी होते, विज्ञानवादी होते, त्यांची प्रगती मात्र इतर SC कॅटेगरीतील समाजापेक्षा थोडी जास्त झाली. आणि एकदा ते या मूळ प्रवाहामध्ये जेव्हा यायला सुरुवात झाली तेव्हा इथल्या वेगवेगळ्या संधी या त्यांना जाणवू लागल्या, त्यांना खुणवू लागल्या आणि म्हणून हा समाज एका प्रगत दिशेने निघाला. आता SCचं आरक्षण होतं, ते एकत्रित आरक्षण होतं, मग त्याच्यामध्ये वेगवेगळे जे काही जाती याच्यामध्ये येत होत्या कुठेतरी त्या कालांतराने मागे पडत गेल्या आणि काही निवडक जाती म्हणा किंवा कुटुंब म्हणा हे याच्यामध्ये पुढे जात गेले आणि त्यामुळे फक्त SC कॅटेगरीमध्ये सुद्धा आर्थिक विषमता तयार झाली. सामाजिक विषमतेबद्दल बोलायचं झालं तर हे सगळे एकच आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. जर सामाजिक विषमतेमुळे जर एखाद्याला वागणूक चुकीची मिळणार असेल तर या सगळ्यांना समान वागणूक मिळते हे तितकंच खरं आहे. परंतु आर्थिक विषमता मात्र या प्रवर्गामध्ये वेगवेगळ्या जातींमध्ये वेगवेगळ्या कौटुंबिक पार्श्वभूमीमध्ये दिसायला लागल्या आणि याचाच परिणाम असा झाला की काही जातींनी याच्यामध्ये उपवर्ग करून आम्हाला वेगळं आरक्षण द्यावं, या आरक्षणामध्ये आमचं एक ब्रॅकेट घालावं अशी मागणी सुरू झाली आणि त्या पद्धतीने हे घालण्याचं काम काही सरकारांनी करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर हे सगळं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये 6-1 असा 7 जजेसचा निकाल आला आणि त्याच्यामध्ये SC ST कॅटेगरीमध्ये SC ST प्रवर्गामध्ये उपवर्ग करण्याची आता परवानगी देण्यात आलेली आहे.
खरं तर सामाजिक दृष्टिकोनातून बघितलं तर हा अत्यंत चांगला निर्णय आहे, परंतु आता राजकीय चष्म्यातून जर आपण याला बघायला जर गेलो तर आता SC ST प्रवर्गांमध्ये जर उपवर्ग झाले तर प्रत्येक जातीतील नेते हे वेगवेगळे पडतील आणि एक मुठ बनून हे लोक जेव्हा एक कॅटेगरी म्हणून जेव्हा एकत्र येत होते तेव्हा यांची राजकीय बार्गेनिंग पॉवर थोडी मोठी होती. आता जर हे जाती जातींमध्ये उपवर्गांमध्ये जर विभागल्या गेले तर यांची पॉलिटिकल बार्गेनिंग पॉवर कुठेतरी कमी होईल. कदाचित याचे दुष्परिणामही होतील, कदाचित याचे चांगले परिणामही काही लोकांच्या बाबतीत घडू शकतात. जर या प्रत्येक जातीला एक चांगला नेता जर मिळाला, या प्रत्येक समाजाची बाजू मांडणारा जर एखादा नेता, एक प्रामाणिक नेतृत्व जर यातून जन्माला आलं तर कदाचित त्या उपवर्गाचा, त्या जातींचा यामध्ये फायदा नक्कीच होणार आहे. आता येणाऱ्या काळामध्ये याचे राजकीय फायदे, त्याचे राजकीय तोटे आपल्याला लक्षात येतीलच, परंतु सद्यस्थितीत तरी अशी परिस्थिती आहे की येणाऱ्या काळामध्ये दलित नेते असणार नाही, ते वेगवेगळ्या उपवर्गाचे जातींचे नेते होतील की काय? जे ओबीसी समाजासोबत घडलं तसंच आता इकडे घडणार की काय? खरं तर असं बोलायला नको, कुठल्याही महामानवांना किंवा नेत्यांना जातीमध्ये विभागणं हे खरं तर चूकच आहे, परंतु आपल्याकडे महामानवही जातींमध्ये वाटल्या गेले तर नेते किस झाड की पत्ती. आता नेते तर मुळातच राजकीय स्वार्थ, राजकीय लबाडी, राजकीय लाचारी घेऊनच ते जगत असतात आणि म्हणून मग माळ्यांचा नेता भुजबळ, वंजारी समाजाचे नेते गोपीनाथ मुंडे, धनगर समाजाचे पडळकर असतील, लक्ष्मण हाके आत्ता जे उदयास येत आहेत जरांगे विरोधातून, असे कित्येक वेगवेगळे नेत्यांचे नावं त्यांच्या त्यांच्या जातीमध्ये आपण घेऊ शकतो. मग येणाऱ्या काळामध्ये अशाच जातींचे नेते SC ST मध्येही जन्माला येतील का? आणि आल्यास ते खरंच आपल्या जातीचा, समाजाचा फायदा करून देतील की स्वार्थ लाटण्यासाठी जातीचा वापर करतील, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लक्षात येईलच. परंतु तोपर्यंत जर आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.